श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र.
लातूर जिल्ह्यात स्वातंत्र्य दिन उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत चालू आर्थिक वर्षासाठी पाचशे एकोणतीस कोटीच्या आर्थिक आराखड्यास मंजुरी आणि लातूर हेरिटेज उपक्रमाचा शुभारंभ.
या आणि इतर घडामोडींबाबत अरुण समुद्रे यांनी पाठवलेली ही माहिती.
लातूर जिल्ह्यात स्वातंत्र्य दिन उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. लातूर इथं राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण झालं. यावेळी विविध क्षेत्रातले गुणवंत विद्यार्थी, पुरस्कारार्थींचा सत्कार करण्यात आला. बालकांमधला श्रवणदोष दूर करण्यासाठी लातूर जिल्हा प्रशासनानं मिशन साद या उपक्रमातून शून्य ते सहा वयोगटातल्या बालकांची तपासणी उमंग आणि आरबीएसकेच्या सहाय्यानं करण्याच्या उपक्रमाचा शुभारंभ मंत्री बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त राबवण्यात आलेल्या हर घर तिरंगा अभियानात नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या अभियानांतर्गत निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. प्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीनं वाहनांची तिरंगा रॅली काढण्यात आली होती. जिल्ह्यातली विविध कार्यालयं, शाळा, महाविद्यालयांसह शेकडो घरांवर तिरंगा फडकत होता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी लातूर जिल्ह्यात दोन लाख चौसष्ट हजार महिला पात्र ठरल्या आहेत. त्यांच्या खात्यात तीन हजार रुपये देखील जमा झाले आहेत. पात्र अर्जांच्या अठ्ठावन्न टक्के अर्जांची छाननीही पूर्ण झाली असल्याची माहिती महिला आणि बालकल्याण अधिकारी जावेद शेख यांनी दिली. उदगीर आणि जळकोट तालुक्यातल्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, महिला बचत गटाच्या पदाधिकाऱ्यांनी या योजनेसाठी गावपातळीवर घरोघरी जाऊन नोंदणी करून घेतल्याबद्दल मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत चालू आर्थिक वर्षासाठी पाचशे एकोणतीस कोटी रुपयांच्या आर्थिक आराखड्यास मंजुरी देण्यात आली आहे. शेतकऱ्यांना अखंडपणे वीज मिळावी यासाठी नव्यानं दोनशे रोहित्र जिल्हा विकास निधीतून खरेदी करण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी दिल्ली इथं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन मतदारसंघातल्या प्रमुख महामार्ग आणि रस्त्यांच्या प्रश्नांवर चर्चा केली. प्रामुख्यानं लातूर कुर्डुवाडी टेंभुर्णी या महामार्गाचं चौपदरीकरण तात्काळ सुरू करण्याची मागणी काळगे यांनी यावेळी केली. राज्यात प्रथमच लातूर जिल्ह्यातल्या आठ आयुष्मान आरोग्य मंदिर आरोग्यवर्धिनी केंद्रांना राष्ट्रीय गुणवत्ता मानांकन प्राप्त झालं आहे. या केंद्रांना सलग तीन वर्ष बारा सेवांसाठी प्रत्येकी अठरा हजार रुपये याप्रमाणे दोन लाख सोळा हजार रुपये रक्कम पारितोषिक म्हणून दिली जाणार आहे. नवजात आणि अर्भक आरोग्य सेवा, बालपण आणि किशोरवयीन आरोग्य सेवा, कुटुंब कल्याण, संसर्गजन्य रोग व्यवस्थापन आदी सेवांचा यात समावेश आहे. महसूल पंधरवड्याच्या निमित्तानं लातूर जिल्ह्यात सैनिक हो तुमच्यासाठी हा आगळावेगळा उपक्रम सुरू करण्यात आला. महसूल पंधरवडा साजरा करण्यासाठी घेण्यात आलेल्या कार्यशाळेच्या उद्घाटनाचा मान यावेळी कोतवाल तलाठी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना देण्यात आला. माझं लातूर हरित लातूर या उपक्रमांतर्गत श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी लातूर तालुक्यातल्या मांजरा नदी काठावरील नागझरी गावाच्या ग्रामपंचायतीनं एकावन्न बेलवृक्षांची लागवड केली. यावेळी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी दत्तात्रय गिरी उपस्थित होते.
उदगीरसह तीन तालुक्यातील वाहनधारकांच्या सोयीसाठी उदगीरला सुरू करण्यात आलेल्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचा शुभारंभ क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आला. जळकोट तालुक्यातल्या घोणसी इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचं भूमिपूजनही बनसोडे यांच्या हस्ते झालं. सोळा ऑगस्ट या लातूर जिल्ह्याच्या स्थापना दिनापासून जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या संकल्पनेतून लातूर हेरिटेज या उपक्रमाला गंजगोलाई इथून प्रारंभ करण्यात आला. यावेळी सनदी अधिकाऱ्यांसोबतच इतिहासाचे अभ्यासक, शाळा महाविद्यालयातले विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हेरिटेज लातूर या उपक्रमातून लातूरच्या वैभवशाली वारशाची नव्या पिढीला ओळख करून देण्यात येणार आहे. गंजगोलाईचं महत्त्व, बांधकाम इतिहास याची माहिती यावेळी इतिहासाचे अभ्यासक विवेक सौताडेकर यांनी दिली. केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या प्रशिक्षण केंद्रातल्या तिसाव्या तुकडीचा दीक्षांत समारंभ सीआरपीएफचे उपमहानिरीक्षक तथा प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य अमीरुल हसन अन्सारी, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या उपस्थितीत पार पडला. लातूर जिल्ह्यात तेवीस ऑगस्टपर्यंत पाचशे चव्वेचाळीस मिलीमीटर पाऊस पडला आहे. हा पाऊस अपेक्षित पावसाच्या एकशे पंधरा टक्के आहे. जिल्ह्यात काही ठिकाणी झालेल्या वादळी वाऱ्यामुळे ऊसाचं नुकसान झालं, तर काही ठिकाणी अतिपाऊस झाल्यामुळे सोयाबीन पिकं पिवळी पडली आहेत. कापूस आणि सोयाबीन पिकाला अनेक ठिकाणी रोगाचा प्रादुर्भाव झाला असून तो दूर करण्यासाठी कृषी विभागाचे अधिकारी मार्गदर्शन करत आहेत. जळकोट तालुक्यात झालेल्या पिकाच्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्याचे निर्देश मंत्री संजय बनसोडे यांनी दिले आहेत. लातूर अंबाजोगाईसह अकरा गावांना पाणीपुरवठा होत असलेल्या धनेगाव इथल्या मांजरा धरणात वीस टक्के पाणीसाठा झाल्यामुळे लातूर शहराचा आठ महिन्याचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे. जिल्ह्यातल्या आठ मध्यम प्रकल्पापैकी दोन प्रकल्प अद्यापही कोरडे असून सहा प्रकल्पातल्या पाणीसाठ्याची सरासरी बत्तीस टक्के झाली आहे. कोलकाता इथल्या महिला डॉक्टरवर लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ लातूर इथल्या डॉक्टरांच्या संघटनांनी कॅन्डल मार्च काढला होता.
लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अरुण समुद्रे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.